तिने आता मी शुभमंगल करणार नाही. माझी बायको आली ना,
हा का? हा.
चांगली शिकलेली, तर तिने अख्खं मॅनेज केलं पाहिजे माझं.
गोलीगत धोका आणि बुक्की टेंगुळ हा डायलॉग महाराष्ट्रभर प्रसिद्ध करणारा सूरज चव्हाण हा बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये पोहोचलेला आहे आणि बिग बॉसच्या घरामध्ये अगदी धमालसुद्धा करत आहे. पण मात्र सोशल मीडियावर या सूरज चव्हाणची एक कॉल रेकॉर्डिंग मोठ्या प्रमाणात व्हायरल होती आणि त्यानं त्यामध्ये जे काही सांगितलंय ते सुद्धा अनेकांना भावनिक करत आहे. नेमकी काय आहे ती कॉल रेकॉर्डिंग ऐका.
आता करणार नाही चालू. सपोर्ट नसतो मॅडम, सपोर्ट असल्यावर आपण लय मोठा झालो.
अहो कसला सपोर्ट पाहिजे? एवढे फॅन लोक आहेत तुम्हाला, एवढी लाईक करतेत आणि सपोर्ट लोकांचा आहे तुम्हाला, दुसऱ्यांचा घेऊन काय करायचंय?
ऐका की मॅडम, आपण दुसऱ्याच्या जीवावर नाही, आपल्याला स्वतःचा म्हणजे तुम्हाला तर माहिती, आपल्याला एक माणूस असा पाहिजे की तिने आता मी शुभमंगल करणार नाही.
हा.
माझी बायको आली ना,
हा का? हा.
चांगली शिकलेली, तर तिने अख्खं मॅनेज केलं पाहिजे माझं. इंस्टाग्राम परत फेसबुक युट्यूब अशी म्हणजे जोडीदार भेटली ना, करून टाकणार नाही आपण डायरेक्ट.
हा. मग तुम्हाला मॅनेज नाही करता येत का?
मला कसं येतं मॅडम, मला वाचायला येत नाही.
असं आहे व्हय.
मी आपला माझा स्वभाव असा आहे, साधा सिंपल.
हा, व्हिडिओ मधून दिसतो तुमचा सिंपल स्वभाव.
नाही हो, मी कसं येले चाले का करतो लोकांना हसवायसाठी. मला असं नाही की मी असं का बॉम्ब बोलतो तसलं काय नाही. मी फक्त लोकांना हसवायसाठी पोट धरून तसं करतो, नाही तर मला गरज नाही करायचं.
पण हे चांगलं काम करताय ना तुम्ही.
नाही हो, तुम्हाला लॉयर बोलतोय, खरं खरं बोलतोय मी, असं खोटं नाही कसं बोल.
पण हे चांगलं काम आहे लोकांना हसवणं.
मग तीच की नाराजपणा दूर करतोय, तीच किती भारी आहे लोकांचं मी.
हो, आणि आजची लोक लय नाराज असतात गावाकडचे खास करून.
हो.
तुम्ही काय शेती करता की नाही का फक्त व्हिडिओ वगैरे?
मॅडम आम्हाला शेती नाही, एकोणता एकच आहे, मम्मी पप्पा नाही, बहिणी पाच आहेत, पण ती त्यांच्या गावाला. आता सांगा मी कसं, मला पोटा पाण्याला लागतं का नाही तुम्हीच बघा. आता मी आमची देवी आहे मरे माता, तिथंच मी जगतो कसं तरी निवड नारळ खाऊन.
हा.
कधीही आमच्या इथं तुम्हाला खोटं वाटत असेल ना, लोकांना वाटतं एवढं मोठा झाला, तसं काय नाही. मी किती मोठा झालो ना, डागात नसणार पाय जमिनीवर असणार, ध्यानात ठेवा. आपण साधा सिंपल.
ऐकलं सूरज चव्हाण कॉल रेकॉर्डिंगमध्ये काय म्हणतोय, कशा पद्धतीनं बोलतोय, तो ज्या पद्धतीने त्याच्या गावामध्ये राहतोय त्यामुळं अनेकांनी त्याचा गैरफायदा घेतला, अनेकांनी त्याची फसवणूकसुद्धा केली आणि लिहिता वाचता येत नसल्यामुळं त्याला हिशोबसुद्धा लावता येत नाही. मग त्याचं हे संपूर्ण काम बघण्यासाठी त्याच्या कोणीतरी जवळचं असलं पाहिजे, म्हणून त्यानं आता लग्न करायचं ठरवलं आहे. आणि लग्न केल्यानंतर त्याची जी बायको आहे तीच त्याचे सोशल मीडिया अकाउंट असतील, यूट्यूब असेल, या सगळ्या गोष्टी सांभाळेल. त्याला शिकलेली बायको पाहिजे असं सुद्धा सूरज चव्हाणनं या कॉल रेकॉर्डिंगमध्ये सांगितलेलं आहे. जर आपण पाहिलं तर सूरज चव्हाणचा स्वभाव हा अगदी भोळा भाबडा आहे आणि तो ज्या पद्धतीनं वागत असतो, राहत असतो, तो समाजाला, नागरिकांना, प्रेक्षकांना खळखळून हसवण्यासाठी अशा पद्धतीनं करतो हे सुद्धा त्यानं सांगितलेलं आहे. कोणाच्याही भावना दुखावणार नाहीत, कोणाचंही मन दुखावणार नाही याची सुद्धा ती काळजी घेतो. पण मात्र हे सगळं करत असताना अनेक जण त्याला छपरी म्हणतात, कोणी येड्यासारखं म्हणतात, पण मात्र ते जे काही हे कृत्य करतो ते केवळ लोकांना हसवण्यासाठीच करतो आणि यामधून अनेकांचं मनोरंजनसुद्धा होतं आहे. आता या पद्धतीनं त्यानं टिकटॉकवरून सुरुवात केली, तो सोशल मीडियावर पोहोचला, स्टार झाला आणि बघता बघता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरलसुद्धा झाला. आता टिकटॉकच्या यादीमध्ये जे टॉप 10 कलाकार होते त्यामध्ये सूरज चव्हाणचं नावसुद्धा मोठ्या प्रमाणात गाजत होतं आणि हाच सूरज चव्हाण आता बिग बॉसच्या 5व्या सीझनमध्ये पोहोचलेला आहे आणि त्या ठिकाणी धुमाकूळसुद्धा घालत आहे. अनेकांनी सूरज चव्हाणला पसंती दिली आहे आणि इतर कलाकारांपेक्षा सर्वाधिक मतं हे सूरज चव्हाणच्या बाजूनच असल्याचं आपल्याला दिसतं. कारण की बिग बॉसच्या घरामध्ये कशा पद्धतीनं सूरज चव्हाणला वागणूक दिली जाते, सगळ्यांपेक्षा इतरांपेक्षा कशा पद्धतीची कामं त्याला सांगितली जाते, कुठंतरी तो या बिग बॉसच्या घरामध्ये अगदी घाबरून घाबरून राहत असल्यासारखंच दिसतंय. पण मात्र या कार्यक्रमाला होस्ट करणारे रितेश देशमुख यांनी सूरज चव्हाणला पाठिंबा दिलाय आणि सांगितलंय की तुम्हाला ज्या पद्धतीनं राहायचं आहे त्या पद्धतीनं या घरामध्ये राहा आणि अगदी मनमोकळेपणाने प्रत्येकाशी वागा, कोणालाही घाबरण्याचं कारण नाही असं म्हणून सूरज चव्हाणची पाठराखणच केलेली आहे. पण मात्र एका छोट्याशा गावामधून आल्यानंतर मोठमोठ्या कलाकारांसोबत राहत असताना कोणासोबत कसं बोलावं, काय बोलावं याचं भान त्याला नसल्यामुळं तो जरा बोलताना काळजी घेतो आणि कोणासोबत जास्त वाद घालताना दिसत नाही. पण तरीसुद्धा लोक सूरज चव्हाणला मोठा पाठिंबा या ठिकाणी दर्शवत आहेत. आणि आता बिग बॉसच्या घरामध्ये आज एक सेलिब्रिटीसुद्धा नॉमिनेट होणार आहे. त्यामध्ये नॉमिनेट झालेल्या कलाकारांपैकी सूरज चव्हाणसुद्धा नाव आहे. पण मात्र जास्तीत जास्त वोटिंग ज्याला मिळतील तो या बिग बॉसच्या घरामध्ये राहणार आहे. मग सूरज चव्हाणला किती वोटिंग मिळतात हे आपल्याला लवकरच समजणार आहे आणि या शोमधून नेमकं कोण बाहेर जाणार आहे ते सुद्धा समजणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सूरज चव्हाणनी कॉल रेकॉर्डिंगमध्ये बोलून दाखवलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा.
आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.